सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड अकरामध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आठ मार्च दोन हजार पंचवीस आजचा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. आजच्याच दिवशी आठ मार्चला माझी आई शेवंताबाई मेश्राम, त्यांचं माहेरचं नाव शेवंताबाई गोविंदराव उके, भंडारा जिल्ह्यातील जाम येथे त्यांचा जन्म झाला. नागपूरमध्ये आल्यावर त्यांनी आम्हा चार भावंडांना जन्म दिला, घडवलं, शिकवलं, मोठं केलं. त्यामध्ये दिगंबर जो हयात नाही आहेत, मुरलीधर, चक्रधर आणि देवानंद अशी चार मुलांना जन्म दिला, पुन्हा घडवलं, शिकवलं, मोठं केलं, स्वावलंबी बनविलं. मुलं आहेत आपल्या ठिकाणी, परंतु आई नाही आहे. आई गेली तेव्हा किती दुःख वाटतं. त्यावेळेस मला अचानक त्या ओळी आठवतात. आठवणीने आईच्या मी रडलो तेव्हा डोळ्यांमधले पाणीच पुसते माझी मुलगी, माझी मुलगी. मित्रांनो, आई नसण्याचं दुःख सर्वांनाच होतं. आई असं नातं आहे की सर्वांना प्रिय आहे. आई म्हणजे आई असते. त्या आई जेव्हा नसते तेव्हा असंच वाटतं, आठवणीचे मेघ दाटले, काळोखाची रात्र सरेना, आई आई म्हणता म्हणता डोळ्यापुढचे चित्र दिसेना. अशा प्रकारचं एक दुःख, अशी वेदना, आईची आठवण जाते. आई जन्म देते, प्रेम देते, माया देते, ममता देते आणि ती आई जर नसते तर त्या आठवणीवर मला तिच्या जन्मदिवसाला अभिवादन म्हणून, संपूर्ण महा जागतिक महिला दिवसाला अभिवादन म्हणून आज एक मला गझल सुचली. त्या गझलेचं शीर्षक आहे आईसाठी. ऐका. आ आईसाठी रडलो तेव्हा आईशिवाय उरले नाही. आईसाठी रडलो तेव्हा आईशिवाय उरले नाही. जिकडे तिकडे भटकत होतो, कुठेच काही दिसले नाही. आईसाठी रडलो तेव्हा आईशिवाय उरले नाही. तुझ्यामुळे मी जग हे बघतो, माय मराठी बोली शिकतो. तुझ्यामुळे मी जग हे बघतो, माय मराठी बोली शिकतो. तुझ्यासारखे घडण्यासाठी प्रेम जीवाला मिळले नाही. आईसाठी रडलो तेव्हा आईशिवाय उरले नाही. आईशिवाय उरले नाही. शेवंताची बाग सुगंधी कळ्या कळ्यांनी फुलू लागली. शेवंताची बाग सुगंधी कळ्या कळ्यांनी फुलू लागली. रजनीगंधा चंद्रकलांचे पद्म चांदणे नुरले नाही. आईसाठी रडलो तेव्हा आईशिवाय उरले नाही. जिकडे तिकडे भटकत होतो, कुठेच काही दिसले नाही. निघून गेली आई तेव्हा निळी आसवे बरसत होती. निघून गेली आई तेव्हा निळी आसवे बरसत होती. मातीमधुनी रोप उगवले, पाण्याशिवाय जगले नाही. आईसाठी रडलो तेव्हा आईशिवाय उरले नाही. विद्यापीठ तू झाली आई, संविधान हे झाली शाई. विद्यापीठ तू झाली आई, संविधान हे झाली आई. स्वातंत्र्याला जन्म द्यायला तुझ्यासारखे लिहिले नाही. आईसाठी रडलो तेव्हा आईशिवाय उरले नाही. जिकडे तिकडे भटकत होतो, कुठेच काही दिसले नाही. आईसाठी रडलो तेव्हा आईशिवाय उरले नाही. आईसाठी, आईसाठी. या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. मित्रांनो, आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल आणि खरोखरच आईवर प्रेम करत असाल तर या व्हिडिओला अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सूचनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रणाम, प्रणाम, प्रणाम.